पोलीस प्रशासनाला विनंती आहे,
गेल्या 10 ते 15 दिवसांपासून राज्यात mpsc परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये कमालीची अस्वस्थता आहे. याची दोन कारणं आहेत. 25 ऑगस्टला होणाऱ्या राज्यसेवेच्या परीक्षा आणि केंद्र सरकारच्या आयबीपीएसच्या परीक्षा एकाच दिवशी आल्याने काही विद्यार्थ्यांना कोणत्या तरी एका परीक्षेला मुकावे लागणार आहे. तर दुसरं कारण म्हणजे कृषी विभागाने ऐनवेळी आपल्या जागा निश्चित केल्याने mpsc या जागांचा समावेश यावेळी परीक्षांमध्ये करायला तयार नाहीये. MPSCची ही भूमिका परीक्षांची तयारी पूर्ण झाली असल्याची आहे. उरला प्रश्न दोन परीक्षा एकाच दिवशी आल्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होतंय, याच्यात MPSCच्या अधिकाऱ्यांचा गोंधळ झालाय हे मान्य करावंच लागेल. पण खरा घोटाळा तो कृषी आणि अर्थ विभागाच्या पातळीवर आहे. कृषी विभागात 200हून अधिक जागा रिक्त असताना त्यांनी MPSCला या रिक्त पदांची कल्पना काल परवापर्यंत म्हणजे MPSCने राज्यसेवा परीक्षांच्या सुधारित तारखा जाहीर करेपर्यंत दिली नाही. त्यामुळे MPSCने या पदांचा 2024च्या राज्यसेवा परीक्षेत कृषी विभागाची पदे समाविष्टच केली नाहीत. शिवाय लाडक्या बहिणींवर तब्बल 43,000 कोटी उधळणाऱ्या अर्थ विभागाने कृषी विभागाची केवळ 200 पदे भरण्यासाठी आर्थिक तरतूद नसल्याचं सांगितलं. या पदभरतीला परवानगी दिली नाही. त्यामुळे हा गोंधळ निर्माण झालाय. पण त्याचे खापर MPSC वर फोडून सारे रिकामे होत आहेत. नमस्कार, मी वर्षा भस्मारे, Mumbai Outlook आपल्या सगळ्यांचं स्वागत. 2022 पूर्वी MPSCने अर्थात महाराष्ट्र लोकसेवा आयोग शासनाच्या वेगवेगळ्या विभागातील अधिकाऱ्यांची पदे भरण्यासाठी वेगवेगळ्या परीक्षा घेत होते. पण 2022 मध्ये शासनाने यात बदल करून सर्व राज्यपत्रित अधिकाऱ्यांची पदे एकाच म्हणजेच संयुक्त राज्यपत्रित नागरी सेवा परीक्षेतून भरण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार विविध विभागातील रिक्त पदांसाठी वर्षातून एकच सामायिक पूर्व परीक्षा होत आहे. यावर्षी म्हणजेच 2024ची राज्यसेवा पूर्व परीक्षा 29 डिसेंबर 2023ला जाहीर करण्यात आली होती. MPSCने जाहीर केलेल्या तारखानुसार ही परीक्षा 28 एप्रिल रोजी होणार होती. पण या परीक्षांना पहिले विघ्न आले ते लोकसभा निवडणुकींचे. निवडणूक आयोगाने देशाच्या सार्वत्रिक निवडणुकींची मार्चमध्ये घोषणा केल्याने ही परीक्षा पुढे ढकलावी लागली. MPSCने राज्यसेवा 2024 परीक्षेचे सुधारित वेळापत्रक जाहीर करून ही परीक्षा 6 जुलै रोजी निश्चित केली. दरम्यान जानेवारी 2024 मध्ये IBPSने आपल्या परीक्षांचे वेळापत्रक जाहीर केले होते. IBPSने 18 आणि 25 ऑगस्ट या दोन तारखांना परीक्षा होतील असं जाहीर केलं होतं. इकडे MPSCने जाहीर केलेल्या सुधारित वेळापत्रकानुसार म्हणजे 6 जुलैला देखील परीक्षा घेण्यात प्रशासकीय अडचण निर्माण झाली. त्यामुळे MPSCने पुन्हा ही परीक्षा पुढे ढकलली. 21 जुलै तारीख जाहीर केली. या दिवशी IBPSची किंवा अन्य कोणतीही केंद्रीय मंडळाची परीक्षा नव्हती. पण दरम्यानच्या काळात राज्य सरकारने मराठा समाजाला SCBCतून आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आता या निर्णयानुसार मराठा समाजातील मुलांना न्याय मिळाला पाहिजे या हेतूने MPSCने मराठा उमेदवारांना SCBCचे प्रमाणपत्र सादर करण्यासाठी मुदतवाढ दिली आणि परीक्षेची तारीख नव्याने 25 ऑगस्ट जाहीर केली. यात आणखी एक घोळ असा होता की MPSCच्या परीक्षांचे आयोजन रविवारीच करण्यात येते. याचे कारण म्हणजे शाळा महाविद्यालयांचे वर्ग रविवारी रिकामे मिळतात, म्हणून MPSCने परीक्षा घेण्यासाठी 25 ऑगस्ट ही तारीख निश्चित केली. मात्र ही तारीख निश्चित करताना आयोगाच्या अधिकाऱ्यांनी त्या दिवशी होणाऱ्या IBPSच्या परीक्षांचा विचार केला नाही आणि एकाच दिवशी दोन परीक्षा आल्या. वास्तवात MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी 5 ते 10% विद्यार्थीच बँकिंगची परीक्षा देत असतात, पण त्यांचे तरी नुकसान का व्हायचे? म्हणून MPSCने 25 ऑगस्ट ही तारीख निश्चित करताना IBPS परीक्षेचे वेळापत्रक लक्षात घ्यायला हवे होते. हे कारण झालंच, म्हणून विद्यार्थ्यांनी आयोगाला पत्र पाठवून मेल करून ही बाब लक्षात आणून दिली, पण आयोगाने विद्यार्थ्यांचे एक ऐकले नाही. कर्नाटकात अशीच अडचण निर्माण झाली होती, पण कर्नाटक सरकारने राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा रविवारऐवजी गुरुवारी घेऊन या प्रश्नावर तोडगा काढला. खरं तर MPSCने देखील पर्यायी दिवसाचा तोडगा काढायला हवा होता, पण तसं न झाल्याने विद्यार्थ्यांमध्ये असंतोष निर्माण झालाय. विद्यार्थ्यांच्या असंतोषाचे दुसरे कारण म्हणजे कृषी विभागाने आपल्या रिक्त पदांची माहिती वेळेत MPSCला दिली नाही. त्यामुळे या पदांचा 2024च्या परीक्षेमध्ये MPSCने समावेश केला नाही. वास्तवात राज्यसेवा 2024 परीक्षेची जाहिरात प्रसिद्ध झाली, त्यात कृषी खात्याच्या पदांचा समावेश नसल्याने MPSCची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या लक्षात आले होते. त्यावेळेपासून विद्यार्थी ही बाब शासनाच्या लक्षात आणून देत होते. अनेक उमेदवारांनी कृषी विभागाला, कृषी मंत्र्यांना मेल पाठवून माहिती अधिकारात पत्र लिहून याबाबत शासनाला वारंवार कळवले होते. कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी रिक्त जागांची माहिती वेळेत MPSCला कळवण्याची जबाबदारी होती, पण ती त्यांनी पूर्ण केली नाही. याकडे कोणी लक्ष देखील दिलं नाही. कृषी मंत्र्यांनीही रिक्त जागा भरण्यास रस नव्हता का, असा प्रश्न आता निर्माण होतोय. कृषी मंत्र्यांनाही रिक्त जागा भरण्यास रस नव्हता का, असा प्रश्न आता निर्माण होतोय. 2023च्या परीक्षात उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना अद्याप नेमून दिलेले नाहीये. इतकी उदासीनता कृषी खात्यात आहे. दुसरीकडे अर्थ खातंही कृषी खात्यांच्या जागा आर्थिक तरतूद नसल्याने ची कारणं देत आहेत. तर दुसरीकडे अर्थ खात्यानेही कृषींच्या जागांना आर्थिक तरतूद नसल्याचे कारण देत परवानगी देण्यास टाळाटाळ केली. MPSCला कृषी विभागाने गेल्या 3 ते 4 दिवसांची रिक्त जागांची माहिती कळवली आहे. MPSCला कृषी विभागाने गेल्या 3 ते 4 दिवसात रिक्त जागांची माहिती कळवली आहे. 2022च्या नियमानुसार एकदा पूर्वपरीक्षा झाली की नव्याने कोणतीही संवर्गाची पदे समाविष्ट करता येत नाही. त्यामुळे MPSCने कृषीच्या रिक्त पदांसाठी स्वतंत्र परीक्षा घेऊ असं सांगितलंय तर खरं, पण तिथेही अडचण आहे ती 2022च्या नियमाची. 2022च्या नियमानुसार राजपत्रित अधिकाऱ्यांच्या पदांची स्वतंत्र परीक्षा घेता येत नाही.
त्यामुळे आम्ही स्वतंत्र परीक्षा घेऊ असं MPSCने सांगत असले तरी हा निर्णय पुढे टिकणार नाही अशी भीती विद्यार्थ्यांना आहे. म्हणून बहुतांश विद्यार्थ्यांना आत्ताची परीक्षा पुढे ढकलून कृषी सेवक पदांचा यात समावेश करावा असं वाटतंय. आता प्रश्न राजकीय झाल्याने सरकारला झुकावे लागले आणि MPSCला परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घ्यावा लागला. या साऱ्या दोष नसतानाही बदनाम झाली ती MPSC.